पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांना राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी खडेबोल सुनावलं. शहरात राजकीय नेत्यांच्या कार्यक्रमांना पत्रकारांना लांब ठेवलं जात होतं. याबाबत पत्रकारांनी थेट अजित पवार यांना प्रश्न विचारत पोलिसांकडून पत्रकारांना का अडवले जात आहे अशी विचारणा केली. यावेळी अजित पवार यांनी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांना बोलावून खडेबोल सुनावले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांना बोलावून घेत फैलावर घेतले. चिंचवडमधील रामकृष्ण मोरे नाट्यगृहात महापालिकेच्या कार्यक्रमासाठी अजित पवार आले. यापूर्वीही गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलिसांना या संदर्भात सूचना दिल्या असतानाही आजही पोलिसांनी अजित पवार यांच्याकडे पत्रकार जात असताना त्यांची अडवणूक केली. त्यामुळे अखेर पत्रकारांनी अजित पवार यांच्याकडे पोलिसांची तक्रार केली आणि अजित पवार यांनी चौबे यांना खडेबोल सुनावले. नेमके अजित पवार काय बोलले? बंदोबस्तामुळे तुमचे लोक पत्रकारांना पुढे येऊ देत नाहीत, पत्रकारांना पुढे येऊ दिले पाहिजे, त्यांना थांबवू नये, आता असे होणार नाही याची काळजी घ्या. सर्व पक्षीय नेते आल्यास त्यांना त्यांचे काम करू द्या, त्यांच्याशी बोलायचं की नाही हा आमचा अधिकार आहे.
नेहमीच आहे दादा, हे नेहमीच आहे, मध्ये काहीच नाही.
आणि थांबतो. चौबेजी यांची एक अ, अडचण आहे की ते म्हणतात मी ज्यावेळेस येतो त्यावेळेस आपले तुमच्या बंदोबस्तामुळे ती लोक पुढे येऊन देत नाही. वास्तविक हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सगळे प्रतिनिधी आहे, तर त्यांना पुढे येऊन दिलं पाहिजे, त्यांना थांबवलं नाही पाहिजे.
त्या दिवशी गृहमंत्र्यांनी सांगितलं तरी पण असंच करतात.
नाही, यांना सरांना फोन केला तरी असंच परत
आत्ता चार पाच दिवसापूर्वी सांगितलं.
आता आता मी तुमच्या देखतच चौबेजींना सांगितलं ना,
अडचण आली.
नाही, मी अ, तुमच्याशी बोलतो हा आणि ते एक आपण
तेवढी काळजी घ्या. देवेंद्रराव येऊ द्यात, मी येऊ द्यात, एकनाथराव येऊ द्यात, जरी झेड प्लस आम्हाला असली तरी यांना आम्हाला बोलायचं नाही बोलायचं तो आमचा अधिकार आहे, परंतु त्यांना काही विचारायचं असतं तर तसं करून द्या.
नाही बोलले, आम्ही मागायचो लगेच.
नाही सर, मी मेकॅनिझम डेव्हलप त्यांच्याबरोबर चर्चा करून.
दोन बाईट. फक्त पिंपरी होतं पण साहेब.
दादा, पुण्यात काल बाईट घेतला, एवढा गर्दीत तुमचा बाईट घेऊन कुठल्या पोलिसांनी आम्हाला.
दादा दादा.